आहे. नमस्कार, कशा आहात? मी आपल्याला कोबीची भाजी कशी करायची ती शिकवणार आहे. वाटणाची कोबीची भाजी. साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला? कांदा बारीक चिरलेला, कढीपत्ता, मिरची एक घेते मी कापून, टमॅटो, त्याच्यामध्ये राई आपल्याला फोडणीला, हळद, मसाला आणि हिंग. भाजीसाठी टोप ठेवलेला आहे मी गॅसवरती. तो व्यवस्थित गरम झाला की आपण त्याच्यात तेल टाकायचं. तेल टोप तापलेलं आहे आपला. एक चमचा तेल टाकलं त्याच्यात. फोडणीला राई, फोडणीला राई टाकलेली आहे. राईचा आवाज यायला लागला का त्याच्यात आपण हिंग टाकायचं. राईचा आवाज पण आलेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं हिंग टाकायचं. त्याच्यामध्ये मिरची एक कापून ठेवलेली ती, कढीपत्ता, ते हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, आपण चिरून ठेवलेला कांदा आहे तो टाकायचा. कांदा व्यवस्थित परतून झालं का आपण ही भिजवून ठेवायची. 2 तास भिजवायची चण्याची डाळ. ती 2 तास भिजवून व्यवस्थित अशी हे बघा छान झालेली आहे ती. कांदा आपला चांगला व्यवस्थित शिजला की त्याच्यात चण्याची डाळ टाकायची. कांदा आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी थोडंसं कोथिंबीर, आलं, लसूण, अद्रक याची मी पेस्ट करून ठेवलेली, ती थोडीशी नावाला टाकली मी.
त्याच्यात आपल्याला चवीपुरतं, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं तिखट टाकायचं. मी 2 चमचे तिखट टाकते, आमच्याकडे थोडंसं स्पायसी लागतं. हे व्यवस्थित परतून झालेलं आहे आपलं. त्याच्यात आपण जी भिजवून ठेवलेली चण्याची डाळ आहे ती आता आपण ह्याच्यात टाकायची. ती डाळ ही व्यवस्थित आपण परतून घ्यायची. 2 मिनटं अशीच तिला ठेवायची. हे बघा, 2 मिनटं मी बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजी चण्याची डाळ मी परतवून घेतलेली आहे. त्यात आपण टॅमॅटो टाकायचं. टॅमॅटो टाकलं. टॅमॅटोही आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, झालं आपलं एकजीव होईपर्यंत परतवून ठेवायचं. थोडंसं आपण त्याला झाकण ठेवायचं त्याच्यावर. परतून झालं आपण त्याच्यावर थोडं झाकण ठेवूया. हे बघा, मी आता झाकण ठेवलं याच्यावर आणि त्याच्यावर आपण थोडं पाणी ओतून ठेवायचं. पाणी ओतून ठेवलं ना का खाली जरी लागत नाही भाजी आपली, जी वाफ येते आणि वरचं पाण्याची वाफ असे मिळून खाली चिकटत नाही ती भाजी आपली. हे बघा, असं पाणी ठेवलं आहे मी. झाले आपले 5 मिनटं होऊन गेले. आता भाजीवरचं आपण झाकण खाली उतरवून ठेवायचं आणि हा भाजी हे आपण जे फोडणी दिलेली आहे डाळ, कांदा, टमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचं. तर हे परतून झाल्यावर ह्याची आपण जी कापून ठेवली कोबी, पाव किलो कोबी आहे, पाव किलो कोबी कापून ठेवली ती आपण त्याच्यात थोडी थोडी करून टाकायची. तिला पाणी अजिबात आधी घ्यायचं नाही, कारण कोबीला आपल्याला उग्र वास असतो, त्यामुळे पाणी नाही घ्यायचं. आधी ह्या वाफेवरतीच आपण थोडं थोडे भाजी टाकून हलवून हलवून हे करायचे.
आपण भाजी टाकलेली आहे याच्यात. आता 2 मिनटं हिला थोडंसं हलवून तिला वाफेवर ठेवायची. जसं आता आपण चण्याची डाळ, टॅमॅटो, कांदा याला कसं वाफेवर ठेवलेलं तसंच हे वाफेवर ठेवून द्यायची. हे बघा, हे असं. आणि आता ह्याच्यावर मी हे पाणी आहे, हे बघा, हे असं पाणी ओतून ठेवलेलं आहे. याला 5 मिनिटांनी आपण परत हलवून बघायची, पाणी ओतायचं नाही. आपले 5 मिनटं झालेले आहेत भाजीला वाफ देऊन. 5 मिनिटांनी आपण हा झाकण काढायचं. झाकण काढून बाजूला ठेवायचं आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. हे बघा, हलवली भाजी व्यवस्थित आहे. असे 2 मिनटं मोठा गॅस करायचं आणि आपण जो गरम पाणी केलं आहे ना, ताट त्याच्यावर ठेवलेला गरम पाणी, तो पाणी असं त्याच्यात ओतायचं. परत एकदा हलवून घ्यायचं त्या भाजीला. हे बघा, हलवली. परत 2 मिनटं आपण ह्याच्यावर, आपण थंड पाणी नाही ह्याच्यात ओतायचं, म्हणून हा जो साईडला ठेवलेला आहे गरम पाणी तो परत ह्याच्यात ओतायचं आणि बारीक गॅसवर ठेवून द्यायचं 5 मिनटासाठी. आपले 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण भाजी हलवून बघूया. आणि हे जे वरचं पाणी असतं ना भाजीवर ठेवतो ते तसंच आपण ह्याच्यात ओतायचं. थंड पाणी अजिबात ओतायचं नाही त्याच्यात. हे बघा, हे गरम पाणी, हे बघा भाजी झाली आपली भाजी. त्याच्यामध्ये मी ना कांदा, खोबरा असं गरम करून तव्यावरती फ्राय करून त्याचं वाटण करून ठेवते. ते आपण वाटण तर 2 चमचे ह्याच्यात टाकायचं. बघा, कांदा खोबऱ्याचं वाटण. ह्याची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या भागात, आपण पुढे जी भाजी बनवू ना तेव्हा कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्हाला मी दाखवणार आहे कसं करायचं ते. हे बघा, हे एवढं वाटण टाकलं, ही भाजी परत हलवून 7 मिनटासाठी आपण असंच गॅसवरती झाकणच ठेवायचं.
हे बघा, याच्यात मी वरचं थंड पाणी अजिबात ओतलेलं नाही. आता याच्यात परत झाकण ठेवायचं, परत असंच पाणी आपण ओतून ठेवायचं. 7 मिनिटांनी आपण ही भाजी आता परत बघूया. आपले आता 7 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून भाजी एकदा बघून घ्यायची. हे बघा, भाजी आपली तयार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. परत जरा झाकण ठेवून चवीनुसार मीठ टाकले. डाळ वगैरे आपली सगळी टाकलेली आहे, ती शिजलेली आहे याच्यात. हे बघा, व्यवस्थित शिजलेली आहे. परत आपण झाकण ठेवायचं. झाकणावर हे पाणी जे आपण ठेवलं आहे ते तसंच ठेवलेलं आहे बघा. ही भाजी असंच झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक आचेवर 2 मिनटासाठी ठेवायचं, मीठ लागेपर्यंत. हे 2 मिनटं झालेली आहेत. चवीनुसार मीठ टाकून आपण एकत्र होऊन दिलेलं आहे, एकजीव झालेला आहे. तर एकदा आपण परत हलवून बघायचं. हे बघा, भाजी कशी व्यवस्थित शिजलेली आहे मस्तपैकी. खाण्या गरम गरम चपाती बरोबर भाकरी किंवा चपाती खाऊ शकता तुम्ही ह्या भाजीबरोबर. हे बघा, व्यवस्थित शिजलेली आहे डाळ वगैरे. हे बघा, रसाही झालेला आहे. वरून तुम्हाला वाटले तर तुम्ही कोथिंबीर वरून टाकू शकता. ह्याच्यात मी थंड पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. झाकणावरती जेवढं मी पाणी ठेवते तेवढंच पाणी मी यूज केलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, मस्तपैकी भाजी झालेली आहे आपली तयार. करून बघा एकदा तुम्ही अशीच. आणि काय तुमच्याही काय असतील हे तर मला कमेंट करा. Thank you.